नमस्कार मंडळी, मी स्मिता. आताच मी तुम्हाला शाकम ह्या प्युअर व्हेजचा व्हिडिओ दाखवला बरं का. काय होतं की आपल्या मित्रांमध्ये एखादाच व्हेजिटेरियन असतो 100%. काही काही लोकांना की ज्या हॉटेलमध्ये आपण जातो तिथे नॉनव्हेज शिजवत असले तर ते चालत नाही बरं का. जरी वेगळं शिजवलं तरी नाही चालत. तर अशांसाठी मग ऐनवेळी आपल्याला हॉटेल शोधणं म्हणजे फार अवघडच होऊन बसतं. तर अशांसाठी हे पृथ्वी हॉटेल आम्ही आज गेलो होतो बरं का. आणि पृथ्वी हॉटेलला पूर्णपणे व्हेज आहे. तिथली पावभाजी तर फेमस आहेच. त्यांचा मेनू अगदी भरगच्च आहे. म्हणजे तुम्हाला स्नॅक्ससाठी असेल किंवा क्विक बाईटसाठी असेल, चहा कॉफी घ्यायची असेल किंवा मॉकटेल्स येते किंवा जेवणसुद्धा. पंजाबी डिशेस त्यांच्या खास करून आहेत आणि बरीच व्हरायटी आहे. आणि हे pocket friendly hotel आहे. म्हणजे 200 ते 400 रुपयामध्ये तुमचं अगदी जेवणसुद्धा भरपेट सगळं काही खाऊन पिऊन होतं आणि टेस्ट चांगली आहे, चांगल्या आहे. आणि एकच मी त्यांच्याबद्दल सांगेन की उन्हाळ्यात मात्र तुम्ही सकाळी दुपारच्या वेळी जाऊ नका. एकतर लवकर सकाळी जा किंवा एकदम संध्याकाळी जा. एरवी ते हॉटेल चांगलं आहे, पण ACची व्यवस्था तिथे नसल्यामुळे उन्हाळ्यात त्यांचं जे एंट्रन्स आहे तो एकदम वाईड आहे आणि आतमध्ये बसायची समोरच व्यवस्था असल्यामुळे गरम हवा येते. हा एकच म्हटलं तर ड्रॉबॅक आहे. तर तेवढंच, पण pocket friendly आहे आणि पूर्ण व्हेज आहे. तर तुम्ही डहाणूकर कॉलनीच्या जवळ कोथरूडमध्ये हे हॉटेल आहे. तुम्ही जरूर जा आणि सांगा मला व्हिडिओ कसा वाटला ते.
हे इथेच बसले.
सगळे एका वेळी आले लागोपाठ.
बरे दिवस झाले ना. कशी हो?
अरे फोटो घेऊ द्या बाबा, फोटो द्या.
फोटो घेऊ बर, थांबा.
उभयलोकीचे सौख्य साधण्या
उभयलोकीचे साधण्या
स्वरा पंचसाधना.
स्वरा. चौघांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. 1 2.
राजा म्हणतो 1,250 रुपये द्या त्याला.
सारोळकर, मुकुंद भाऊजी, वाढदिवसाच्या शुभेच्छा. थांबा, मी फोटो काढते. भरवा भरवा भरवा, फोटो काढते. शुभेच्छा. <laughs> बालपणीचे शाळेतले मित्र आहेत, तेव्हा एकमेकाला वाढदिवसानिमित्त भरवत आहेत. एक मांचाव सूप <laughs> आणि दुसरं टोमॅटोचं सूप. चांगलं आहे, टेस्ट चांगली आहे. मांचावची कशी आहे टेस्ट? खा ना, तोंडात घालून सांगा.
छान आहे. छान आहे टोमॅटो.
चांगलं आहे. <laughs> कसं आहे? आवडलं?
त्यांना म्हणे इकडे भाज्या खूप आहेत.
कांद्याचं दही घालून सॅलड सारखं आहे हे बरं का. दही कांदा आहे हा.
इकडे भाज्या जास्त आहेत.
पनीर मसाला आणि हे काय आहे ग? मिक्स भाजी, Mix veg आणि गव्हाची रोटी आहे बरं का.
Mix veg.
असा आमचा आजचा बेत आहे. केक खाल्लेलाच आहे आधी. वहिनी सांगा,
टेस्ट फार छान आहे, उत्तम.
आवडली? आणि गव्हा हो ना, आणि गव्हाची पोळी. तुला काय आवडलं? तुला काय आवडलं?
मला अँबियन्स पण आवडला, तुमची कंपनी आवडली, फूड आवडलं.
<laughs> बर बर.
भाज्या दोन्ही छान आहेत.
दही भात मस्त आहे बरं का.
त्रिवेणी संगम देत नसतील तेव्हा.
बस बस, दही भात चविष्ट आहे.
पण आम्हाला लवकर जायला सांगितलं.
लस्सी पान चालू आहे. स्वीट आणि सॉल्टी. सॉल्टी कशी लागते ग?
मस्त आहे, एकदम सॉल्टी, एकदम छान आहे.
चांगली लागते ना?
स्वीट आहे माझी, स्वीट आहे.
स्वीट कशी आहे तुझी?
माझं मस्त आहे.
खुश
शेवटी ताक प्यायल्यासारखं वाटतंय आम्हाला.
नाही? ताकापेक्षा टेस्ट चांगली आहे. थांबा थांबा, आता परत बोला. मी आत्ताच ऑन केले. लस्सी पान चालू आहे.
खरं म्हणजे इथली पावभाजी पण खूप फेमस आहे बरं का. सगळे हे पहा, भजे आहेत, स्नॅक्स आहेत बरं का. साऊथ इंडियन स्नॅक्स पण इथले चांगले आहेत असा रिपोर्ट आहे गुगलवरती. सूप, सँडविचेस, स्टार्टर्स बरं का. स्टार्टर्समध्ये काय हे पहा, असं मांचुरियन वगैरे आहे आणि मोगलाई आहे, पनीर, तंदूर, स्टार्टर, पंजाबी आहे.
खडीसाखर नको.
सिझलर्स पण आहेत बरं का इथे. सिझलर्स आहेत, राईस नूडल असं आहे. जेवण आणि स्नॅक्स असं दोन्ही आहे बरं का. मस्तानी वगैरे आहे.
पिझ्झा आहे, पावभाजी आहे, डेझर्ट आहे.
पावभाजी इथली खूप फेमस आहे.
हो.
डेझर्ट आहे. गुड का सरबत, गुळाचं सरबत आहे. ब्राउनी ब्लास्ट, पेढा लस्सी आता तुम्ही प्यालात ती, आणि पिझ्झा आहे. आईस्क्रीम सुद्धा आहेत, मॉकटेल पण आहे.
तिकडे घेतात 3 BHK घेतली.
डोसा चांगला क्रिस्पी दिसतोय.
तिकडचीच बघणार.
सांबार वगैरे छान आहे, सांबार चटणी.
मोठी
आपण सर्वांनी मिळून आमचा वाढदिवस.
मंडळी, लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं का? कारण पुढच्या वेळी पुढचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी इच्छापूर्तीचा अनुभव सांगणार आहे. Make a wish and it comes true. बघा, लक्ष ठेवा.